नमस्कार मैत्रिणींनो, ज्याची वाट पाहत होतो असा मकर संक्रांतीचा हा दिवस आला खास. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण नव्या नवरीला, नव्या नवरीची जी काही मकर संक्रांत असते ती या माझ्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी आपण मकर संक्रांत नेत असतो किंवा आपल्या घरी मकर संक्रांत ही नव्या नवरीची साजरी करत असतो. पहिली मकर संक्रांत असल्यामुळे पहिल्या मकर संक्रांतीला आपण काळ्या रंगाची साडी आणि असे हळदी कुंकाचे वाण देखील नव्या नवरीला घेत असतो. त्याचप्रमाणे काचेच्या बांगड्या देखील आपण हिरव्या रंगाच्या असं नव्या नवरीला घ्यायच्या असतात किंवा द्यायच्या असतात. तर नव्या नवरीचा ववसा हा कसा घ्यायचा किंवा कशी करायची पहिली मकर संक्रांत याविषयी आपण आता माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे हलव्याचे दागिने देखील आपण नव्या नवरीला किंवा ववसा घेण्यासाठी प्रत्येक महिलेला आपण घेणार आहोत. तर चला तर मग ववसा कसा घ्यायचा याविषयी माहिती आता बघूया. नवीन नवरीचा ववसा. तर नवीन नवरीचा ववसा म्हणजे नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण हा अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. नवीन नवरीला काळी साडी, त्याचप्रमाणे हलव्याचे दागिने देखील घेतल्या जाते. हलव्याचे दागिने हे तिच्या अंगावर परिधान केले जातात. त्याचप्रमाणे काळ्या साडीला खूप महत्त्व आहे नवीन नवरीसाठी. त्याशिवाय हळदी कुंकाच्या दिवशी तिला हलव्याच्या दागिने घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्य दानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी, सर, वाण म्हणून देतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला वंसा हा 5 किंवा 25चा असतो. 5चा वंसा म्हणजे त्यात 5 विड्याची पाने, 5 सुपारी, 5 खारी, 5 वेलची, 5 लवंगा, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर 25च्या ववसात हे साहित्य 25 असतात. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कुणालाही देऊ शकतो. ववसा घेईपर्यंत महिला उपवास देखील ठेवत असतात. पहिला ववसा असल्यामुळे पहिल्या मकर संक्रांतीला आपली जी काही नवरी असते तिना उपवास देखील ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे हिंदू धर्मात किंवा संस्कृती किंवा परंपरेमध्ये सण उत्सव व्रतवैकल्य देखील खूप महत्त्वाचे आहे आणि यांना खूप अनन्यसाधारण देखील महत्त्व आहे. नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे आपला मकर संक्रांत हा सण असतो. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने देखील साजरा केला जातो किंवा मकर संक्रांतीला सुवासन महिला सुगडपूजन देखील करतात. तुम्ही प्रथम सुगडातील सुगडपूजन करणार असाल तर जाणून आपण ही सुगडपूजन कशी करायची याविषयी देखील नवीन नवरीने माहिती जाणून घ्यावी. खरं तर सुगड या शब्दाचा मूळ शब्द हा सुगट असा आहे. शेतीमालाने भरलेला गटाला सुगट असे म्हणतात. काही काळानंतर या शब्दाला सुगड असं देखील संबोधले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे हा आपली जी जानेवारीमध्ये जी काही संक्रांत आलेली आहे 2025ची, ती संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहेत. तुम्ही जर नवीन नवरी असाल तर पिवळ्या रंगाच्या साड्या किंवा बांगड्या देखील घालू नका. नवीन नवरी असल्यामुळे तुम्ही पहिली संक्रांत असल्यामुळे काळ्या रंगाची साडी घालावी. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजन करणार आहात तेथे हे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ लाडू आणि बाजारातून आणलेले जे काही संक्रांतीचे साहित्य असेल ते सर्व साहित्य एकत्र जमवून ठेवा. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला सुगड पूजनाची जी काही तयारी आहे ती पूर्ण करून झाल्यानंतर आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा आपण स्वच्छ करून म्हणजे आपण तिथे गोमूत्र, हळद, लिंबूनी ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तेथे पाट किंवा चौरंग हा मांडायचा आहेत. त्यांच्या भोवती सुंदर रांगोळी काढा. चौरंगाला लाल वस्त्राचे जे काही कपडा असेल तो आपण चौरंगावर टाकायचा आहे. तांदूळ किंवा गहू देखील त्या चौरंगावर आपल्याला ठेवायचे आहे. आता 5 सुगड आपण ज्या काही 5 ठिकाणी तांदूळ ठेवलेले आहेत त्या तांदूळावर आपल्याला 5 सुगड 5 ठिकाणी उभा हळदी कुंकू लावून मांडायचे आहेत. आता हे सुगड तांदूळ किंवा गहूवर आपण ते स्थापन करायचे आहेत. त्यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या देखील घालायच्या आहेत. काळ्या रंगाचं मोठं सुगड देखील आपण ठेवणार आहोत. त्यावर लाल रंगाचं सुगड देखील ठेवणार आहोत. सुगडावर अक्षदा, फूल, हळद, कुंकू वाहून मनोभावे पूजा करणार आहोत. आता धूप दीप आपण त्या सुगडांना अर्पण करणार आहोत. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य देखील दाखवणार आहोत. काही ठिकाणी हे सुगड महिला नंतर 5 जणींना वाण म्हणून देखील देतात किंवा काही ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन आपण एक रुक्मिणीला हे सुगड वाण म्हणून देखील देतो. आपल्या या मकर संक्रांतीच्या दिवशी कमीत कमी आपण 5 सुवासनीची या हलव्याचा जो काही आपला हो असतो, आपल्या ज्या काही शेतातला माल असतो त्या शेतामालाने किंवा गाजर, ऊस, हरभरा, वाटाणा हे काही जे साहित्य असेल त्या साहित्याने आपण कमीत कमी 5 सुवासनीची ओटी देखील भरायची आहेत. आणि अशा छान प्रकारे आपण रांगोळी काढून नवीन जी नवरी असते तिने अशी छान प्रकारे तयारी करून घ्यायची आहेत. आणि छान प्रकारे तिची जी काही पहिली संक्रांत असेल ती पहिली संक्रांत ही ववसा घेऊन चांगल्या प्रकारे साजरी करायची आहेत. जर का माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच नवीन नवरीला आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या, त्याचप्रमाणे जोडवे देखील चांदीचे हे नवीन करून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे तुमची इच्छेनुसार नवीन नवरीला आपण सोन्याची वस्तू देखील करू शकतो. श्री स्वामी समर्थ.